श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे गुढीपाडवा निमित्त बुंदीचा लाडू प्रसाद उपक्रम सुरू. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे हिंदू नववर्षाच्या शुभप्रसंगी चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा निमित्त बुंदीचा लाडू प्रसाद उपक्रम राबविण्यात येत आहे. या पवित्र दिवशी मंदिरात येणाऱ्या भाविकांना बुंदीचा लाडू प्रसाद म्हणून वितरित करण्यात येईल. प्रत्येक वर्षी गुढीपाडवा हा नवा उत्साह आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या मंगलदिनी श्री त्र्यंबकेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून हजारो भाविक येत असतात. याचेच औचित्य साधून सदर प्रसाद उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले असून भाविकांचा लागलीच मोठा प्रतिसाद लाभला आहे. देवस्थानचे विश्वस्त स्वप्नील दिलीप शेलार यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नातून सदर लाडू प्रसाद वितरित उपक्रम सुरू करण्यात आलेला असून
या ठिकाणी एक प्रसादाचा उपक्रम राबवण्यात आला. आपण बघत असाल, तिरुपती असो, अनेक बारा ज्योतिर्लिंगातले मंदिर असो, त्या ठिकाणी उज्जैन असो का, त्या ठिकाणी गेल्यानंतर भाविकाला अल्पदरामध्ये काहीतरी प्रसाद दिला जातो. तर आमच्या सर्व विश्वस्त मंडळांनी एक एकजुटीने एक चांगला विचार आणि निर्णय केला की येणाऱ्या भाविकासाठी काहीतरी दिलं पाहिजे अल्पदरात. तर आज त्याचं पाडव्यानिमित्त, नव वर्षानिमित्त आज या ठिकाणी त्याचं ओपनिंग झालं आणि सांगण्यास अतिशय आनंद होतो. तर लोकांच्या प्रतिक्रिया अतिशय सुंदर त्या ठिकाणी येत होत्या. अक्षरशः एका भाविकाच्या डोळ्यात तर पाणी आलेलं होतं. त्याचं कारण असं का तो प्रसाद पहिला त्याला मिळाला होता. आणि सांगण्यास हे होतं का पाचशे बॉक्सची ऑर्डर द्यायला असताना अक्षरशः दहा मिनिटामध्ये सगळेच्या सगळे बॉक्स संपलेले आहे. म्हणजे भाविकाचं श्रद्धा जशी महादेवावर आहे, तर घरी आपल्या पोराबाळांना काहीतरी घेऊन जावा ही श्रद्धा ही श्रद्धा म्हणून तो प्रसाद घरी नेतो. आणि आज ते बघून आम्ही सुद्धा भावूक झालो. आमच्या सर्व विश्वस्त मंडळ अध्यक्ष असतील, चेअरमन साहेब असतील, सगळे आमचे ट्रस्टी असतील, त्यांनी चांगला निर्णय घेऊन एक नवीन पायंडा त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये स्थापित केला आहे.
सदर उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी देवस्थानचे विश्वस्त स्वप्नील शेलार, पुरुषोत्तम कडलक, मनोज थेटे तसेच देवस्थानचे अधिकारी, कर्मचारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. त्याचप्रमाणे नितीन जीवने, सचिन तथा त्र्यंबक नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रीवा देवचके, देवस्थानचे विश्वस्त कैलास घुले, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, सौ रुपाली भुतडा, प्रदीप तुंगार यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. सदर बुंदीचा लाडू प्रसाद हा हायजेनिक पद्धतीने तयार करण्यात आलेला असून प्रसाद बॉक्सचे शुल्क वीस रुपये प्रति बॉक्स दोन नग लाडू इतके अत्यल्प शुल्क आकारण्यात येत आहे. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर पटांगणातील दक्षिण तसेच उत्तर बाजूस असलेल्या काउंटरद्वारे प्रसादाचे वितरण दररोज सुरू राहील.
श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट सर्व भाविक भक्तांना या प्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन करत आहे. दरम्यान हिंदू नववर्षाच्या शुभप्रसंगी चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा निमित्त प्रभू श्री त्र्यंबकराजांचे दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा सदर प्रसाद उपक्रमास भरघोस प्रतिसाद मिळून सकाळी साडेदहा वाजता प्रसाद उपक्रमाचे उद्घाटन झाल्यानंतर अवघ्या दहा मिनिटात पाचशे बॉक्सची विक्री झाली. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.